जय आदिवासी दोस्ता, आज आम जायरन सत BARDIPADA अपनी कुलदेवी yaha mogi mata दर्शन करान करता। खूप दिन ती जायलो नातलो हाय, तो आज जायरन सत आंबट तिसे आपनो राकेश काको, रोहित भाऊ, योगेश भाऊ। तुम वीडियो देख जा, तुमला भी देखाड़ो है अपनी कुलदेवी yaha mogi mata ना गाव।
जय मोगी जय दमण देवी दर्शन के राम तो आले। जय
फिर हम आजू थाती पाय पडी लेनला आणि आजू लिंगायला आजू जरा दूर जावा नातला।
दर्शन के राम तो आले।
फिर हम ये गेला तर आम्ही दामनदोरी डोगुप आणि जिसे आणला तिची ह्या एक मायातली ती आकू लागे हमला भाऊ खूप दूर ते नाव पाणी मिनी पिल्यावा। फिर आम पाणी मिनी पिलेनला आणि नायर मिर लिलेनला खिशात आजू जरा खूप एवढू पडी आती यो फाड दे काय रनो। आणि ह्या यांना आजू थोडीक दूर उपर आणि ह्या एक मंदिरातलो तर पाय पडवान करता उभं रही गेला। फिर पाय पडिलेनला ह्या बी आणि लिंगणाला फिर ह्या ते बी उपर आजू। आणि अतली मजा येऊ लागी भाऊ आकसाद ना अतला भारी वाटो लागा ह्या। आणि तुम भी आओ भाऊ आणि देखे जाओ अपनी कुलदेवी yaha mogi mata ना गाव या विसरवाडी जागा BARDIPADA.
देवी दर्शन के राम तो आले।
आणि ये गेला भाऊ हम या ऊपर आणि ऊपर येणे या बेंजनाला काय म्हणला या बी व्हिडिओ बनावा लाग गेला। आणि देखा आज तुम ऊपर नो नजारा अतला भारी असं भाऊ, यावा तुम फिरी जावा एका चक्कर तर येवा देखी जावा गाव। आणि ये गेला भाऊ हम या मंदिर जागा दर्शन करी आणला। फिर या बाहेर येणं नायरा फोडणाला आणि भूक लागेल आतले तर नायरा खावा लाग गेला। आणि यो व्हिडिओ याच खतम करत भाऊ। आणि यो व्हिडिओ खूप लेट टाकी राहनो असं जिशात व्हिडिओ एडिटिंग करायला टाइम लागी जाय ती नाम फिर आज टाकी राहनो असं व्हिडिओ देखी ले जा भाऊ व्हिडिओ किस काय वाटनो आगजा कमेंट में। जय देव मोगरा माता।
कानी कंसरी तुझे हाय।